नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपलं घर जिथे आपण दिवसभराचा थकवा विसरतो, हसतो आणि सुखाने जगतो. पण या घराचं घरपण कशात आहे माहीत आहे का? ते आहे समाधानात, शांततेत आणि रोजच्या पोटभर अन्नात. आपल्या संस्कृतीत अन्नाला पूर्ण ब्रह्म म्हटलं गेलं आहे आणि या अन्नाची देवी म्हणजेच माता अन्नपूर्णा. आता अन्नपूर्णा म्हणजे साक्षात माता पार्वतीचं रूप. ती केवळ अन्न देणारी नाही, तर ते सौभाग्य, आरोग्य आणि समृद्धीची दाती आहे. पण बऱ्याचदा आपण तिची स्थापना तर करतो, पण योग्य पूजन कसं करावं हे विसरतो आणि न कळत काही छोट्या चुका करतो, ज्या आपल्या घरातील समृद्धीवर परिणाम करतात. बऱ्याच घरात अन्नपूर्णा मातेला तांदळात ठेवतात, पण प्रश्न असा आहे की हे तांदूळ किती दिवसांनी बदलायचे? लक्षात ठेवा, देवीखाली ठेवलेले तांदूळ हे प्रसाद असतात. ते जुने, ओले किंवा पिवळे पडले तर ते घरात नकारात्मक ऊर्जा आणतात. हा एक प्रकारचा वास्तुदोष मानला जातो. मग योग्य पद्धत काय आहे? नियम 1, तांदूळ रोज बदला. रोजच्या बदललेल्या तांदळांना फेकू नका, ते तुमच्या स्वयंपाकात वापरा. असं केल्याने ते प्रसाद रूपात प्रत्येकाच्या पोटात जातात आणि घरात आरोग्य, आनंद व एकोपा राहतो. नियम 2, रोज शक्य नसल्यास प्रत्येक शुक्रवार किंवा पौर्णिमाला नक्की बदला. एक खास उपाय, अन्नपूर्णा देवीला मुगाची डाळ अत्यंत प्रिय आहे. मुगाच्या डाळीवर बुध ग्रहाचा प्रभाव असतो. तो बुद्धी आणि पैशांचा कारक असतो. म्हणून देवीला तांदळासोबत थोडी मुगाची डाळ अर्पण करा. त्यामुळे घरात पैसा टिकतो, बरकत वाढते आणि अनावश्यक खर्च थांबतो. अन्नपूर्णा देवीला कुठे ठेवावे? देव्हाऱ्यात तर असायलाच हवी, पण खरं स्थान आहे आपल्या स्वयंपाकघर. किचनच्या पूर्व भिंतीवर किंवा आग्नेय कोपऱ्यात देवीचा फोटो लावा. फोटो गॅस शेगडीच्या अगदी वर नसावा. जेथे रोज तुमची नजर पडेल तेथे देवीचं दर्शन होईल. स्वयंपाक सुरू करण्यापूर्वी देवीला नमस्कार करा. असं मानावं की आपण जे अन्न शिजवत आहे ते देवीचा प्रसाद आहे. त्या भावनेने केलेले अन्न केवळ शरीर नव्हे तर मनही तृप्त करते. माता अन्नपूर्णा म्हणजे फक्त मूर्ती नाही, ती एक भावना आहे. अन्नाचा आदर करायची, ती वाया न घालवायची, जे मिळालं आहे त्याबद्दल कृतज्ञ करायची. ज्या घरात अन्नाचा अपमान होत नाही तिथे माता अन्नपूर्णा नेहमी वास करते आणि ते घर नेहमी सुख, शांती आणि धान्याने भरलेलं असतं. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय अन्नपूर्णा माता.